की दृश्यमानता जर कमी होती तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये एवढं स्पष्ट का दिसत आहे आणि राष्ट्रवादीचे नेते यावर का बोलत नाही भाऊ?
मला वाटतं हा चौकशीचा भाग आहे आणि या विषयावर कृपा करून कुणीही राजकारण करू नये. आज दुसराच दिवस आहे आणि अशा विषयात ठीक आहे, चौकशी झाली पाहिजे, का झालं, कशामुळे झालं, कोणाचं दुर्लक्ष झालं, हा विषय ठीक आहे, पण काहीतरी संशय व्यक्त करायचा, काहीतरी पॉलिटिकली बोलायचं, मला वाटतं हे अतिशय अयोग्य आहे. या विषयावर कोणी बोलताना थोडं गांभीर्य लक्षात घेऊन विषयाचं बोललं पाहिजे. चौकशी सखोल होते, दिल्लीहून सगळ्या टीम त्या ठिकाणी आलेल्या आहेत, डी जी सीच्या टीम आलेल्या आहेत, सगळे सगळे त्या ठिकाणी काम व्यवस्थितपणे चाललेलं आहे. स्वतः मंत्री त्या खात्याचे त्या ठिकाणी होते, गृहमंत्री येऊन गेलेत, पण विनाकारण काहीतरी संशय तयार होईल अशा पद्धतीने कोणी बोललो, काही काही वक्तव्य असे आहेत की ते ते राजकीय आहे. मला वाटतं एवढ्या गंभीर विषयामध्ये एवढ्या दुर्दैवी ही घटना आहे आणि त्यामध्ये मला असं वाटतं की थोडं आपण सांभाळून बोललं पाहिजे.
भाऊ, दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा विलिनीकरण होईल अशा चर्चा रंगत आहेत आणि होणार असल्याचं सुद्धा अगोदर चर्चा होती. अजितदादांच्या काळातही आठ फेब्रुवारीला ती घोषित होईल असं सांगितलं जात होतं. तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
तर मला वाटतं हा आता हा दोन्ही पक्षांचा विषय आहे, म्हणजे अजितदादा गट असेल आणि शरद पवार साहेबांचा गट असेल, हा त्यांचा दोघांचा विषय आहे. आणि आता त्या संदर्भामध्ये काही आधी हालचाली सुरू होत्या असं आपण दाखवत होतो, तशा पद्धतीने काही मूव चाललेली होती, पण आता अकाली दादा आपल्यातून निघून गेलेत. खरं म्हणजे हे खरं अनखलनीय आहे, पण वस्तुस्थिती आहे. आता पुढे काय होतं या संदर्भामध्ये हालचाली होतील, पण मला वाटतं एक दोन तीन दिवस तरी जाऊ द्यावे लागतील, तीन दिवस जाऊ द्यावे लागतील.
सुनेत्रा पवारां सुनेत्रा पवारांकडे उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे अशी आता मागणी पुढे येते, याकडे सगळं कसं बघताय तुम्ही?
प्रफुल्ल पटेल आणि भुजबळांनी पण भेट घेतली भाऊ.
तर मला वाटतं हा राष्ट्रवादी काँग्रेसचा दादा गटाचा प्रश्न आहे. या संदर्भात आम्ही काही टीका टिप्पणी करणं हे काही मला वाटतं योग्य होणार नाही, पण हा सर्वस्वी त्यांचा विषय, त्यांचे जे आमदार आहेत, त्यांचे सर्व नेते आहेत दुसऱ्या फळीतले, ते या बाबतीत विचार करतील, ठरवतील. माननीय मुख्यमंत्री महोदयांची मला वाटतं त्यांनी कारण आपण मी आताच बघितलं की भेटही घेतलेली आहे. अतिरिक्त मला काही या विषयात माहिती नाही. काल मुख्यमंत्री महोदय मुंबईला गेले आणि मी पुण्याहून इकडे आलेलो आहे, जळगावला आलेलो आहे.
भाऊ भाजपने आज भाऊ भाजपने अजितदा भाजपने अजितदादांवर जे सत्तर हजार कोटींचे आरोप घोटाळ्याचे आरोप केले
अर्थसंकल्प
आता मला वाटतं हे विषय आज
होते, ही ही हे आरोप मागे घ्यावेत अशी ही खरी श्रद्धांजली ठरेल असं संजय राऊत बोलले आहेत.
संजय राऊत म्हणतात
मला वाटतं या विषयामध्ये कुणीही राजकारण करू नये, मला असं वाटतं. म्हणजे आज दुसरा दिवस आहे आणि आपण काय काय बोलतोय काय काय नाही, तर याला थोडंसं आपण आपला कंट्रोल ठेवला पाहिजे मला असं वाटतं. त्यामुळे दोन चार पाच दिवस नंतर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण आज दुसरा दिवस आहे आणि आपण काय बोलतो आहोत, मला वाटतं सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण केलंच पाहिजे का, आणि त्याची काही काळ वेळ असते की नाही, हा माझा प्रश्न आहे खरा म्हणजे.
हो, अर्थसंकल्प आता देवेंद्र फडणवीस सादर करतील असं आहे.
उपमुख्यमंत्री त्यांचे अर्थसंकल्प कोण सादर करणार?
अर्थसंकल्प.
आज आज ते सांगणं कठीण आहे, अजून अधिवेशनाला वेळ आहे, असं काही लगेच उद्या परवा अधिवेशन नाही आहे, तोपर्यंत अजून काय घडामोडी होतात, कशा पद्धतीने पुढची मंत्रिमंडळाची रचना होते, दादांकडे तीन चार खाते होते, ते कुणाकडे जातात, तर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि राष्ट्रवादीचे नेते आहेत ते आज भेटलेले आहेत, ते ठरवतील.
नाही आहे.
उपमुख्यमंत्री सहित अनेक खाते होते, पण मात्र ते खाते अजित पवार गटाकडे जाणार का इतर कोणत्या पक्षाकडे जाणार?
आता मी काही पक्षाचा सर्वसर्व आहे का? तुम्ही मला हा प्रश्न विचारता म्हणजे किती चुकीचं आहे खरं म्हणजे नाही आहे.
सर्व सर्वच येतो.
मला वाटतं की आता या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री जे आहेत ते या संदर्भात आपल्या सभागृहाचे नेते आहेत, ते या संदर्भामध्ये चर्चा करून निर्णय घेतील.
पण लाडक्या बहिणीमुळे राज्य मागे पडल्याचं केंद्रीय सर्वेक्षणामध्ये सांगितलं जात आहे आणि आर्थिक परिस्थिती बिघडली राज्याची असं म्हटलं जात आहे.
आर्थिक स्थिती बिघडली राज्याची, कसं तोडगा काढणार?
पण खरं म्हणजे लाडक्या बहिणींना आम्ही पन्नास रुपये दर महिन्याला देतो. त्यातून एक खरं म्हणजे एक जे बिचारे रंजले गांजलेले आहेत, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशा आमच्या भगिनींना सुद्धा त्यांना सुद्धा त्याचा फायदा मिळतोच आहे. ठीक आहे, थोडा इतके पैसे तिकडे गेल्यामुळे थोडा थोडा फार फरक, पण मला वाटतं तोही पडणार नाही. मी तर असं म्हणेन माननीय मुख्यमंत्री आमचे एवढे कुशल आहेत की त्या संदर्भामधल्या ती सुद्धा जी गॅप आहे ती सुद्धा ते भरून काढतील. तिथे कुठेही काही फरक पडेल विकासावर. आपण बघतात किती विकासाची कामं झपाट्याने चाललेली आहेत, किती इन्फ्रास्ट्रक्चरची कामं या ठिकाणी राज्यामध्ये चाललेली आहेत, आपणच बघतात. सगळ्या जोर बघा, कुठे बघा, कुठल्या क्षेत्रामध्ये बघा, अतिशय वेगाने कामं सुरू आहेत. थोडाफार फरक पडत असेल पण त्यातूनही आमच्या भगिनींचा विकासच होतोय. जे गरीब आहेत त्यांना खरं अर्थ गरजू आहेत, त्यांना गरज आहे, त्यांच्याकडे हा पैसा जातोय ना, हा कुठे वाया जातोय? हा सुद्धा विकासच आहे खऱ्या अर्थी. गरीब माणसाला मदत करणं, त्याला दोन पैसे त्याला जर मिळाले, पन्नास रुपये त्याला जर मिळाले, तर हा सुद्धा विकासाचाच एक भाग आहे मला असं वाटतं वाटतं.
वायर आ रही है यार तुम्हारी संजू को वायर पकड़ो तो.
भाऊ, अपघातासंदर्भातल्या सर अपघातासंदर्भातल्या सर्व गोष्टी बाहेर पडाव्यात म्हणून राज्य सरकारने सीआयडीच्या माध्यमातून या प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश दिले आणि सीआयडीच्या माध्यमातून तपास देखील सुरू झाला आहे.
श्रद्धा श्रद्धांजली आपण
मी म्हणेल की बाबा सीआयडी करू द्या, सीबीआय करू द्या, झालं पाहिजे ना. अपघात झाला कसा हे कळायला पाहिजे. म्हणजे आम्ही पण अचंबित आहोत. मी त्या ठिकाणी धावपट्टी काल जाऊन बघितली, ॲक्शन तर स्थळावर त्या ठिकाणी गेलो की स्ट्रीप लागायच्या आधी विमान खाली कोसळलं कसं, मग ते वरतूनच काही बिघाड होता का? कारण ते जे दाखवलं ते फोटोमध्ये असं तिरपं उंगलेलं होतं उतरताना अगदी शंभर फूटवरती, दोनशे फूटवरती. म्हणजे खरं वस्तुस्थिती काय? ब्लॅक बॉक्स काढलेला आहे, त्याच्यामध्ये काय आलेलं आहे, पण नेमकं काय झालं हे समोर आलं पाहिजे. अन्यथा याच्यामध्ये चूक कोणाची आहे, तर चूक असून कोणाला काही शिक्षा काही देता येत नाही, पण नेमकं चुकलं काय हे समोर आलं पाहिजे आणि पुढच्या वेळेला अशा दुर्घटना होणार नाहीत याची काळजी घेतली गेली पाहिजे.
आपण श्रद्धांजली
भाऊ
भाऊ, संजय राऊत म्हणतायत की भाजपचे जर दादावर प्रेम असेल तर त्यांनी सत्तर हजार कोटीचे जे आरोप दादांवर केले ते मागे
श्रद्धांजली श्रद्धांजली
हे दादा सुद्धा
घ्यावे.
माइक नीचे ले मंगेश
भाऊ,
हो, आपण
तेरा.
जळगावच्या
श्रद्धा
मंगेश.
महापौराचा
डीजीसीएने.
श्रद्धांजली अर्पण करताना आपण सांगितलेलं की दादा काही चुकले तर मी त्यांच्याशी बोलायचो. नेमकं मागच्या भाषणामध्ये देखील त्यांनी भाजपवर आरोप केला.
नाही, ज्या वेळेला आरोप व्हायचे किंवा दादा त्याचे प्रवक्ते बोलायचे त्यावेळेला मी दादांना सांगितलं की दादा थोडं थांबून थोडं जरा बोलायला नको. मी दादांचं माझे खूप चांगले संबंध होते. कोणाला विचारा, त्यांच्या नेत्यांना सगळ्यांना विचारा, राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीतल्या दादानंतरच्या, तेही आपल्याला सांगतील. कॅबिनेटमध्ये सुद्धा दादा ना माझ्याविषयी बोलल्याशिवाय त्यांची कॅबिनेटच पूर्ण होत नव्हतं. विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही सोबत होतो किंवा विरोधात होतो, समोर असताना सुद्धा दादा माझ्याबद्दल काय काय बोलायचे तुम्हीच सगळं टी व्हीवर दाखवलेलं आहे. आणि नंतर मग आम्ही बाहेर आल्यावर खूप एकमेकांना ओढायचो, बोलायचो. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ही ही खरं आहे. मागच्या वेळी दादा ज्यावेळेला फाईलच्या बाबतीत बोलले, मी म्हटलं दादा आपण असं बोलू नका, आणि ते नाही, त्यांचे प्रवक्ते सुद्धा बोलायचे.
नामनिर्देशन पत्र दाखल करायला सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या नावांची चर्चा आहे. नेमका फॉर्म्युला कसा असणार आहे भाजपचा?
अजून त्या बाबतीमध्ये चर्चा झाली नाही. आता मी आहे, राजू मामा आहेत, आमचे मंगेश चव्हाण इन्चार्ज आहेत, आम्ही तिथे बसू, आज आजच बसू. आज उद्यामध्ये मला वाटतं या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करू आणि नाव ठरवू. आमच्यामध्ये कुठे असं काही दुमत नाही आहे, एका मताने आम्ही नाव ठरवू.
भाऊ, ज्येष्ठतेला
मग पुन्हा अडीच वर्ष एकच असेल का भाऊ?
जळगाव असेल, धुळे पण असेल आणि नाशिकही असेल. नाशिक ते आज उद्यामध्ये जाणं उद्या त्या ठिकाणी
भाऊ ज्येष्ठतेला प्राधान्य देणार आहेत का पुन्हा नव्यांना
पूर्ण अडीच वर्ष एकच,
नौक्यांना आता ते बैठक झाल्यावर, चर्चा झाल्यावर ठरेल ना.
संधी देणार आहेत? जे
आताच कोणाला नव्यांना, जुन्यांना, किती वर्ष झालेल्यांना, किती वय असलेल्यांना, मला वाटतं हे आत्ता विषय नाही. मला वाटतं आम्ही तिघं चौघं बसून हा निर्णय करू.
जे महिला राखीव झालेलं आहे ते महिला राखीवमध्ये अनेक महिला आहेत भाजपामध्ये ज्या महापौराच्या दावेदार आहेत.
पूर्ण अडीच वर्ष एकच असेल का मग महापौर?
जळगाव शहराचा जर विचार केला तर अशा त्या सिनियर पण आहेत, पण कशा पद्धतीने आपलं आखणी असेल?
तुम्ही कोणाचं म्हणता मला माहीत नाही.
महापौर संदर्भातला विषय आहे,
महापौर पदासाठी ते सिनियर पण काय
सिनियर पण आहेत, काही काहींना
ज्येष्ठ कार्यकर्ते पण आहेत.
बघू ना, आता सगळ्यात सगळ्या सगळ्यात सगळ्याच गोष्टी तपासून घेऊ, एकदा बघू त्या ठिकाणी आणि आम्ही तिघं चौघं बसून निर्णय घेऊ.
संधी पण मिळाली नाही आजपर्यंत. पूर्ण अडीच वर्ष एकच असेल भाऊ महापौर.
आता काही सांगता येत नाही, अजून चर्चा झाल्याशिवाय बसल्याशिवाय आता काही सांगता येणार नाही. मला वाटतं आज उद्यामध्ये आम्ही हा निर्णय करतो.
हो, बारामतीच्या विमान अपघातानंतर राज्यातील इतर विमानतळांचा विस्ताराचा प्रश्न हा आता समोर आलेला आहे. तर याबाबत आता शासन काय भूमिका घेणार?
काय विस्तार झालाच पाहिजे ना, त्यामुळे
जळगावच्या विस्तारीकरणाचा प्रश्न लंबित आहे.
हो चाललंय. तर पुढच्या महिन्यामध्ये आपल्याकडे उद्घाटन आहे. आपण मोठा तो साडेतीनशे कोटी रुपये आणले आपण विस्तार करतोय, पार्किंग वाढवतोय, कारण इथे आपल्याकडे फार वाईट अवस्था आहे. एक विमान उतरलं की दुसऱ्याला उतरताच येत नाही खाली, जागाच नाही पार्किंगला. कुंभमेळा समोर आहे, त्यामुळे नाशिकमध्ये आता साडेसातशे कोटी रुपये खर्च करून आपण तिथला विस्तार करतोय. त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे अतिशय वेगाने. आता इथं सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये उद्घाटन होईल आणि त्या म्हणजे उद्घाटन म्हणजे शुभारंभ होईल कामाचा. मंत्री स्वतः येणार आहेत, कॅबिनेट मिनिस्टर, राज्यमंत्री.
हॅलो,
आणि त्यानंतर आपण तात्काळ मला वाटतं सहा आठ महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये कुंभमेळ्याच्या आत या विमानतळाचा आपण विस्तार करणार आहोत. आणि जी स्ट्रीप आहे आपली धावपट्टी, ती सुद्धा वाढवतो की जेणेकरून मोठी विमानं सुद्धा या ठिकाणी येऊ शकतील.
बरं, ठीक आहे.
ठीक ठीक आहे.